लैंगिक अत्याचार व वेश्या व्यवसाय करण्यासाठी महिलेला केलं मजबूर, पोलिसांत तक्रार दाखल, एका महिलेसह दोघांना अटक. जानेफळ पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या ग्राम पाथर्डी येथील एका महिलेनं तिच्या भावाच्या पत्नीवर लैंगिक अत्याचार करून वेश्या व्यवसाय करण्यास मजबूर केलं असल्याची तक्रार महिलेनं पोलिसात दिली. यावरून जानेफळ पोलीस स्टेशनमध्ये ननद आणखी दोघांविरुद्ध जानेफळ पोलिसांनी अप नंबर 178/25, कलम 64(1) विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून न्यायालयासमोर हजर केलं. न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड दिला. सदर प्रकरणामध्ये अनेक मासे गळाला लागण्याची शक्यता आहे. सदर गुन्ह्याचा तपास DYSP Patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार आजीनाथ मोरे करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा उन्नतीकरिता मुख्य संपादक Gajanan Dutonde.